नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूर शहराच्या विकास आराखड्याला नगरपंचायतीच्या बैठकीत मंजुरी. 15 फायनान्समधून 82 लाखाचा विकास निधी. नगरपंचायत खानापूरची बैठक आज गुरुवार दिनांक 20 जून 2024 रोजी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर व खानापूर नगरपंचायतीचे प्रभारी तहसीलदार प्रकाश गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. बैठकीला नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष कुरबेट यांच्यासह नगरसेवक व नगरसेविका तसेच अधिकारी वर्ग उपस्थित होता. या बैठकीत 15 फायनान्समधील 82 लाखाचा निधी खानापूर शहराच्या विकासासाठी आराखडा तयार करून त्याला मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये खानापूर शहरातील रस्त्यासाठी 32 लाख रुपये, शहरातील पाणी पुरवठ्यासाठी 25 लाख रुपये, तर नगरपंचायतीच्या कचरा डेपोसाठी SWM मधून एम साठी 25 लाख रुपयाचा निधी असे निधीचे वर्गीकरण करून निधी वापरण्यासाठी आराखड्याला मंजुरी देण्यात आली. बैठकीमध्ये सर्व नगरसेवक व नगरसेविकांनी आपल्या वार्डामध्ये असलेल्या समस्या मांडल्या आणि त्यासाठी विकास कामांना निधी मंजूर करण्याची मागणी केली. त्यामुळे आता नजीकच्या काळात खानापूर शहरात विकास कामाला सुरुवात होणार आहे. बैठकीच्या सुरुवातीला नगरपंचायतीचे अधिकारी प्रेमानंद नाईक यांनी सर्वांचे स्वागत केले, तर आभार प्रदर्शन अभियंता तिरुपती राठोड यांनी केले. यावेळी नगरसेवक अपया कोडोळी, प्रकाश बैलूरकर, नारायण ओगले, रफिक वारिमनी, विनोद पाटील, मजर खानापुरी, हनुमंत पुजारी, नगरसेविका राजश्री तोपिनकट्टी, मेघा कुंदर्गी, जयश्री भुतकी, सायरा संधी, लक्ष्मी अंकलगी, फातिमा बेपारी, लता पाटील हे 14 नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होते. तर नारायण मयेकर, विनायक कलाल, शोभा गावडे, मीनाक्षी बैलूरकर, लक्ष्मण मादार, रोहित चांदकनावर हे सहा नगरसेवक व नगरसेविका गैरहजर होत्या.